सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चेहरा, प्रत्येक व्यक्तीला आपला चेहरा प्रिय असतो. अगदी लहानांपासून म्हातारपणांपर्यंत सर्वांनाच वाटत असतं आपण अधिक सुंदर दिसावे. काही वेळा चेहऱ्यावरील मुरूम, पुटकळ्या, काळे डाग जाता जात नाही. कितीही डॉक्टर इलाज करू दे, औषध उपचार करू दे, इतका पैसा खर्च करूनही मनासारखे सौंदर्य लाभतच नाही. मन निराश होतं. त्यात वयात आलेली मुलं मुली असतील तर वयात आल्यावर मुला मुलींना साहजिक आहे चेहऱ्यावर पुळ्या येणारच. काहींना जास्त प्रमाणात येतात, काहींना कमी प्रमाणात येतात. त्यामुळे चेहऱ्यावर काळे डाग पडतात. तरुण वय असतं, त्यात चेहरा तर आपली ओळख निर्माण करत असतो आणि त्यात चेहऱ्यावर पुळ्या येऊन चेहरा खराब झाल्याने मुला मुलीमधील आत्मविश्वास कमी होतो. प्रत्येकालाच वाटतं आपण सुंदर दिसावे, चेहरा ताजा तवाना दिसावा. आज मी तुम्हाला असा दैवी चमत्कारिक उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला काहीच नुकसान होणार नाही, तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. या उपायाने तुमचे सौंदर्य वाढेल, चेहरा त्वचा इतकी सुंदर होईल की तुम्हाला पुन्हा डॉक्टराची पायरीसुद्धा चढावी लागणार नाही आणि हजारो रुपयेसुद्धा खर्च करायची गरज उरणार नाही. अगदी सात दिवसाच्या आत तुमचा चेहरा सुंदर आणि चमकदार तेजस्वी दिसायला लागेल. पुटकुळ्या असतील त्यासुद्धा जातील, काही डाग धब्बे असतील त्यासुद्धा जातील. अगदी तरुण आणि चांगले दिसायला लागाल. मला जुनी दैवी पोथी ग्रंथ वाचण्याची आवड आहे. त्यातलाच एक अनुभवी उपाय आहे. आधीच्या काळी मोठमोठ्या राण्यासुद्धा हा उपाय त्यांनी अनुभवला आहे. तोच उपाय मी तुम्हाला आज सांगत आहे. कच्च्या दुधाचा हा उपाय खूप चमत्कारिक उपाय आहे. अगदी असा उपाय आहे की एकदा जर तुम्ही केला तर तुम्हाला एक ते दोन दिवसातच फरक जाणवायला लागेल आणि सात दिवसाच्या आत तुम्हाला भरपूर चमत्कारिक फरक दिसून येईल तुमच्या चेहऱ्यामध्ये. एखादी तुमच्याकडं चांदीची वाटी असेल तर अतिशय उत्तम, चांदीची वाटी घ्या आणि नाहीच असली तुमच्याकडं तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. फक्त पित पितळाची तांब्याची वाटी घेऊ नका. एखादी चांदीची किंवा स्टीलचीच वाटी वाटी घ्यायची आहे, प्लॅस्टिकची वगैरे नाही. एक वाटी घेऊन त्यात दोन तीन चमचे कच्चे दूध घ्यायचे आहे. दूध तापवलेलं नाही घ्यायचं, कच्चंच दूध घ्यायचं. दूधवाला भैया देऊन गेला किंवा तुम्ही पिशवीचं दूध आणलं की आधी त्यातील दोन तीन चमचे दूध बाजूला काढून ठेवा उपाय करण्यासाठी. आंघोळ झाल्यानंतर हा उपाय केला तर अधिक फायदा होतो, परंतु तुम्ही हा उपाय आंघोळी आधी पण केला चालेल किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. तर वाटीत दोन चमचे दूध घेऊन उजव्या हाताची करंगळी, नीट ऐका हा उपाय, अगदी नीट मनापासून उपाय करायचा आहे. कुठलाही उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच रिझल्ट देऊन जातो, नाहीतर करून काहीही फायदा होत नाही. तर काय करायचं आहे, वाटी चांदीची किंवा स्टीलचीच घ्यायची आहे. त्यात दोन तीन चमचे दूध घ्यायचं आहे, कच्चंच दूध घ्यायचं. उजव्या हाताची करंगळी उजव्या हाताची करंगळी घड्याळाच्या दिशेने एकशे आठ वेळा फिरवायची आहे. घड्याळाच्या दिशेने एकशे आठ वेळा उजव्या हाताची करंगळी कच्च्या दुधात, त्या वाटीतल्या दुधात फिरवायची आहे. आणि ती करंगळी दुधात फिरवताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. अगदी दैवी, चमत्कारिक, अनुभवी आणि जुना पौराणिक आजचा उपाय तुम्हाला सांगत आहे. फरक दिसूनच येईल असा उपाय आहे. करंगळी दुधात फिरवताना हा एक मंत्र म्हणा. मंत्र सांगते, ओम शुक शुक्राय नमः, ओम शुक शुक्राय नमः. शुक्र देवाचा मंत्र आहे, शुक्र ग्रहाचा मंत्र आहे हा. हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर वाटीतील दूध डाव्या हातात घेऊन जसा प्रसाद घेतो तसे दूध हातात घेऊन त्या दुधावर अलगदपणे उजवा हात ठेवायचा आहे. दोन्ही हातात दूध एकत्र करून आणि चंद्राचे ध्यान, चंद्रदेवताचे स्मरण करायचे आहे मनापासून. जो आपण पौर्णिमेला चंद्र बघतो तो चंद्र आणि शिवशंकरजींच्या मस्तकावर असलेला चंद्र, दोन्हीही चंद्राचे तुम्हाला मनापासून ध्यान स्मरण करायचे आहे. पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला, दोन चमचे वाटीत दूध घ्या, त्यात उजव्या हाताच्या करंगळीने घड्याळाच्या दिशेने एकशे आठ वेळा ओम शुक शुक्राय नमः हा मंत्र जपायचा आहे. आणि त्यानंतर डाव्या हातात ते दूध काढून घ्या. दोनच चमचे दूध आहे, ते दूध काही हातातून खाली पडणार नाही. दोन चमचे दूध आपल्या बरोबर हाताच्या मध्यभागी ठेवा आणि त्यावर उजवा हात अलगदपणे ठेवून त्यात आपल्याला चंद्राचे ध्यान करायचे आहे. मनापासून चंद्राचे, चंद्रदेवताचे स्मरण करा. अगदी पौर्णिमेला जसा मोठा चंद्र असतो तसा मनात चंद्र आणायचा आहे. बरोबर आणखीन शिवशंकरजींच्या मस्तकावर जसा चंद्र असतो, दोन्हीही चंद्राचे तुम्हाला मनापासून ध्यान स्मरण करायचे आहे. आणि मग हातातील दूध दोन्ही हातावर रगडून एकत्र करून चेहऱ्यावर लेपसारखे दोन्ही हाताने लावून घ्यायचे आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण फरक दिसून येईल. थोड्या वेळानंतर तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. पाच ते दहा मिनिटं ते दूध तुमच्या चेहऱ्यावर तसंच राहू द्यायचं आहे.
आणि हा उपाय तुम्हाला सलग सात दिवस करायचा आहे. चेहऱ्यावर तुमच्या एकही पुटकुळी उरणार नाही, एकही दाग धप्पा उरणार नाही. चेहरा इतका सुंदर होईल की तुम्ही हा उपाय आयुष्यभर कराल. हा उपाय कुणीही केला, अगदी लहानांपासून मोठ्या अगदी म्हाताऱ्या वयाच्या वयस्कर लोकांनी केला तरीही चालेल. खूप चमत्कारिक उपाय उपाय आहे. लगेच चेहऱ्यावर चमत्कारिक तेज सौंदर्य जाणवेल. फक्त कृपया महिलांनो, काही मुली असतील वय वयात आलेल्या, त्यांनी चार दिवसात हा उपाय करायचं टाळायचं आहे. चार दिवसात हा उपाय करू नका. बाकी अन्य दिवशी तुम्ही इतर दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. मनापासून उपाय करा, अगदी रिझल्ट तुम्हाला लगेच दिसून येईल. एक ते दोन दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. कुठला डॉक्टर वैद्य करायची गरज नाही, कुठलं क्रीम लावायची पण गरज राहणार नाही. असा छान उपाय आहे, करून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, सर्वांना फायदाच होईल. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.